एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी चांगला प्रेम दिलेला आहे, असाच प्रेम देत राहा. तर आजची स्टोरीसुद्धा मी सोशल मीडियावर ऐकलेली आहे आणि मला वाटलं तुमच्या सगळ्यांसंगती शेअर करावा. तर आजची मी व्हिडिओ शेअर करीत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्याकडे जरी स्टोरी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आपण आपल्या चॅनलवर तुमची स्टोरी सांगू. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त पुढे सगळ्यांना शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आजची स्टोरी आहे खोपोली स्टेशनची. तर ही घटना खोपोली स्टेशनवर घडलेली घटना आहे. आजची स्टोरी पंधरा वीस वर्षा अगोदरची आहे. आता टेक्नॉलॉजी खूप फास्ट झालेली आहे आणि आता कसे जास्त व्हेकल वगैरे आहे, त्या टायमिंगला जास्त कुठे व्हेकल वगैरे नव्हते आणि ठराविकच ट्रेन वगैरे असायच्या आणि ठराव ठराविकच रात्रीच्या रिक्षा पण असायच्या. तर एक दिवशी काय होते, रात्रीची ट्रेन, लास्ट ट्रेन असते तोपर्यंत रिक्षावालेसुद्धा असतात आणि पब्लिकसुद्धा थोडी बहुत असते, त्यासाठी रिक्षावाले थांबायचे. आता एक दिवशी ट्रेन आली आणि पॅसेंजर वगैरे नव्हते. रिक्षावाल्यांना रिक्षावाला जो होता त्याला पॅसेंजर भेटले नाही, तर ते बोलले ठीक आहे चल. आता जरा पुढे पाच दहा मिनटाच्या अंतरावर गेले, एक त्यांना माणूस भेटला. तर त्यांनी विचारलं की कुठे जाणार आहेत, तर त्यांनी ज्या गावाचं नाव सांगितलं त्याच दिशेने रिक्षावालासुद्धा चाललेला. रिक्षावाला बोलला बसा मी तुम्हाला सोडतो. आता ते पॅसेंजर भेटल्यानंतर रिक्षावाला पुन्हा पुढे पुढे जायला लागला आणि दोघांमध्ये बातचीत चालू होती की आज पॅसेंजरच भेट. दोघांमध्ये बोलणं चालू होतं की आज असे मला डेली पॅसेंजर मिळतात, पण आज मला एक पण पॅसेंजर मिळाला नाही, म्हणून आज रिक्षा खालीच घेऊन चाललेलो, पण तुम्ही भेटले ठीक आहे. असं बोलता बोलता ते चाललेले. आता पुढे जाऊन एक त्यांना लेडीज भेटली जे लिफ्ट वगैरे मागत होती. तर रिक्षावाल्यानी रिक्षा थांबवली. ते जे पॅसेंजर होते ते बोलले घ्या ह्या लेडीजला पण, तेवढंच तुम्हाला पैसे मिळतील एक्स्ट्रा. तर रिक्षावाल्यानी ते ऐकून रिक्षा थांबवली आणि त्या लेडीजला रिक्षात बसवलं. आता त्या लेडीजने जे ॲड्रेस सांगितला तो पण त्याच रूटनी होता आणि लेडीज त्यांच्या जे लोकेशनवर जायचं होतं तिथे गेले. रिक्षावाल्याने रिक्षा थांबवली, लेडीजने पैसे दिले आणि लेडीज पुढून, म्हणजे आता रिक्षातून उतरल्या आपण कसं पुढून जातो, तर ते सुद्धा पुढून जाऊन रस्ता क्रॉस करायला लागले. आता हेडलाईटमध्ये रिक्षावाल्याने बघितलं की ते जे लेडीज होती तिचे जे पाय होते ते उलटे होते. आता ते बघितल्यावर ते घाबरले. तर रिक्षावाला बोलला, त्या जे पाठीमागं दादा बसले त्याला बोलला की अरे तुम्ही पाहिलं का त्या लेडीजचा पाय उलटा आहे? तर ते जो मागं माणूस बसलेला तो हसायला लागला.
तर ते बोलले, तुम्ही का हसतात, मी सिरियस आहे आता, तुम्ही बघा पुढे कसं सगळं म्हणजे त्यांचे जे पाय आहे ते उलटे आहे. तर ते जो मागं मा माणूस बसलेला तो बोलला, तर माझे कुठे सरळ आहे. असं ऐकल्याने रिक्षावाल्याने लगेच मागं वळून बघितलं तर तो माणूससुद्धा तिथून गायब झालेला आणि समोर लेडीज पण गायब झालेली. आता हे बघून रिक्षावाला खूप घाबरला, घामाघूम झाला. कशीबशी त्यांनी रिक्षा तिथून काढली, घरी पोचला आणि घरी गेल्यानंतर म्हणजे तो बोलायच्या स्थितीमध्येच नव्हता. तो काय बोलत होता ते त्यांच्या घरच्या कोणाला काही समजत नव्हतं. पण तो रिक्षावाला त्याला खूप ताप भरला आणि झोपून गेला तो. एक दिवस ताप होता, दोन दिवस, आणि तिसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू झाला. आता हे सगळं सीन बघून तिकडचे आजसुद्धा रिक्षावाले रात्रीचे असे पॅसेंजर वगैरे भेटले तर जास्त जात नाही आणि कोणी मध्य जागेवर रिक्षा थांबवली तर थांबित पण नाही. तर ही अशी घटना खोपोलीमध्ये घडलेली. तुमच्याकडे देखील अशी स्टोरी असेल तर तुम्ही सांगू शकता आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, thank you.